आज सुट्टीचा दिवस आहे म्हटलं निवांत असं उठूयात, पण उठल्या उठल्या बघा हे पसारा माझ्यासमोर पडलेला होता. म्हणजे ही कुंडी ना किती दिवसापासून मी यामध्ये टँगल हार्टचे छोट्या छोट्या कटिंग्स लावल्या होत्या, काही व्यवस्थित ग्रो करत नव्हती. आणि मी म्हणजे 7-8 दिवसापूर्वीच असा विचार केला की म्हटलं अजून 4-5 दिवसामध्ये हिच्यामध्ये छान ग्रोथ दिसली नाही ना तर हे काढून घेईल मी आणि यामध्ये नवीन ज्या आहेत त्या कटिंग्स लावेल. पण आता पाऊस छान पडतोय आणि वातावरण पण छान आहे म्हणून बघा यांची नवीन जी होती ना रूट्स पण यायला लागल्या होत्या आणि त्यांच्या ब्रांचेस पण मोठ्या व्हायला लागल्या होत्या. आणि तेवढ्यातच कदाचित माझीच नजर लागली आणि कबुतरांनी ही कुंडी जी आहे वरून त्या शेल्फवर ठेवलेली असते ना बाल्कनीच्या, तिथून खाली पाडली. आणि आता एवढ्या वरून पडल्यानंतर मग तर काही अवस्था सगळी बिघडलेली आहे आणि रूट्स पण त्याचे भरपूर वेगळे झालेत. म्हणजे जर मी महिनाभर ही कुंडी व्यवस्थित राहिली असती ना तर एवढी छान ग्रोथ झाली असती की ही कुंडीचा कलरसुद्धा दिसला नसता. एवढी छान यांची पटापट ग्रोथ होते जर एकदाचं स्टार्ट झालं तर. पण कबुतरांनी सगळंच इथे सकाळी सकाळी पाडलेलं आहे. मी ह्या तुटलेल्या ब्रांचेससोबत अजून काही कटिंग्स घेतल्या आणि ते ह्याच कुंडीमध्ये लावले. आता बघूयात कसं काय ग्रो करतं तर हे. चला मस्त हेअर वॉश केला आहे, पण सध्या आहे ना हेअर वॉश करायला पण जरा भीती वाटते, कारण ना थोडा हेअरफॉल मला होतोय. म्हणजे मी सगळं जे काही ऑइल आहे, थोडं ड्रायफ्रुट्स वगैरे खाणं पण व्यवस्थित जे आहे ते ट्राय करते. मी आज एक नवीन शॅम्पू पण मागवला होता. मला असं वाटलं की लास्ट टाईमच्या शॅम्पूमुळे कदाचित मला होत असेल, पण नाही, कारण ना माझ्या केसांमध्ये डॅन्ड्रफ पण थोडा जास्त झाला आहे. आणि ह्या सगळ्यांपेक्षा मोठं कारण जर माझ्या हेअरफॉलचं काही असेल, म्हणजे माझंच नाही, मला असं वाटतं की जो कोणी आमच्या एरियात इथे राहत आहे वाघोलीमध्ये, त्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम जो आहे तो होतोच. तुम्ही कुठलंही कसंही प्रोडक्ट यूज करून घ्या, कारण आमच्याकडे तर महत्त्वाचं म्हणजे वाघोलीमध्ये एवढं घाणेरडं पाणी, एवढं हार्ड वॉटर आहे ना, ज्याला आपण खारट पाणी म्हणतो ना, तशातलं पाणी आहे खूप जास्त. म्हणजे तुम्ही कुठल्याही कितीही चांगल्या कंडिशनमधून इथे आले, 1-2 वेळा तुम्ही हेअर वॉश केला म्हणजे तुम्हाला हेअरफॉल स्टार्ट होणार म्हणजे होणार. हेअरमधला फ्रिझीनेस पण त्याच्यामुळे वाढून जातो. सो मला नाही वाटत की कितीही प्रोडक्ट काही असं काही एकदम इफेक्टिव्ह प्रोडक्ट जर मिळालं ना तर त्याच्यावर होऊ शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे डाएट जो आहे ना तो फक्त 8 दिवस चांगला घेऊन उपयोग नाही, आपल्याला त्याला कंटिन्यू जो आहे तो फॉलो करावे लागेल. पण आपली रोजची कामं त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी असतात, मग ते काही सगळं आपल्याकडून फॉलो होत नाही आणि त्याचा परिणाम होतो.
हेअरफॉल आणि मग सगळ्या स्किनवर तो सगळा दिसत असतो. सो चला, एखादं चांगलं प्रोडक्ट जर तुम्हाला मला मिळालं तर मी तुमच्यासोबत शेअर करेल. बाकी मी डॅन्ड्रफसाठी पण वैतागली आहे, कारण पाणी पण असं आहे, त्यामुळे पण डॅन्ड्रफ जो आहे तो वाढायला खूप त्याला पण हे होऊन जातं. त्यातल्या त्यात माझा जो स्काल्प आहे तो पण ऑइली आहे, म्हणजे 2 दिवस नंतर तिसऱ्या दिवशी ऑइली दिसायला लागतो स्काल्प. आणि एवढं परत परत हेअर वॉश करणं पण पॉसिबल नसतं, कारण हेअर वॉश केला म्हणजे एक्स्ट्राचे केस आपले गळतात म्हणजे गळतात. त्यातल्या त्यात केस गळत आहे आपले पहिलेपासून आणि मग त्याच्यामध्ये केस धुणं म्हणजे मग थोडं असं वाटतं की विचार करूनच धुवावे लागतात. सो आहे तो प्रॉब्लेम. बाकी डाएट वगैरे मी थोडा फॉलो करते. एखादं चांगलं प्रोडक्ट मला मिळालं असं ज्याच्याने मला लगेच इफेक्टिव्ह असा रिझल्ट मिळाला तर तुमच्यासोबत शेअर करेल मी. आणि बघा इकडे पिंपल झाला आहे. बाकी मला ना असं कधी म्हणजे टीनेजमध्ये पण असं खूप पिंपल झालं आहे असं नाही आहे, एखाद दोन चेहऱ्यावर नेहमी असायची पण ना. आणि नॉर्मली पण मला म्हणजे मंथमधून एखादी पिंपल असते, अशी खूप दुखणारी असते ना, म्हणजे पिरियडच्या अराउंड जी असते ती मला होत असते. पण आता मँगोमुळे मला एवढ्या पिंपल ना इथे पण 3-4 झाल्या आहे, मागे पण दाढीवर एक आणि एक असायचीच. मागच्या 2 महिन्यापासून कंटिन्यू चेहऱ्यावर पिंपल आहे, पण मँगोवरचं प्रेम काही सुटत नाही. आणि ते मग हो असं होतं ना की होऊ दे बाबा, कितीही पिंपल होऊ दे, मँगो मात्र खाल्ला गेला पाहिजे. मी सकाळी ना फक्त तेवढी कुंडी जी होती ना तेवढीच फक्त व्यवस्थित करून घेतली, त्यामध्ये नवीन कटिंग्स लावल्या आणि काही झाडू वगैरे मारला नव्हता. म्हटलं चला आता सगळी क्लिनिंगची सुरुवात जी आहे ती इथूनच करूया, कारण हा पसारा जो असा पडलेला होता आणि थोडं थोडं ऊन पण होतं बाहेर आणि ती ओली माती असल्यामुळे ना मला माहिती होतं मी झाडायला गेली की ते अजून जास्त पसारा होईल, त्यामुळे थोडं सुकल्यानंतर मग आपण झाडून घेतलं की मग पुसण्याची किंवा पाणी वगैरे टाकून धुण्याची काही गरज पडत नाही आणि तसंच झालं. बाकी आता सुट्टीचे दिवस चालले, पियाला फ्रायडेला पण सुट्टी होती, त्यामुळे तिने बराच पसारा बाल्कनीमध्ये करून ठेवलेला आहे. चला हे माझं झाडून झालं, एवढी बाल्कनी नीटनेटकी करून ठेवली आणि म्हटलं आता आली आहे तर तुम्हाला सगळे फ्लावर्स तर ते दाखवलेच पाहिजेत. आणि जेव्हापासून हे 4-5 अजून झाडं इन्क्लूड झालेत ना माझ्या बाल्कनीमध्ये, म्हणजे असं वाटतंय की एक बाल्कनी जणू काही नवीनच झाली आहे. कारण काय होतं ना की आपण तेच दररोज तेच 2-4 फ्लावर्स होते माझ्याकडे, झाडं तेवढेच होते, आता जरा वाढले तर कलर पण नवीन ॲड झालेत, त्यामुळे बघायला अजून आनंद वाटतो आणि परत परत यावंसं वाटतं की चला बघूयात काय याची कडी केवढी झाली आहे किंवा याला किती फुलं आलेत हे सगळं बघण्यासाठी. आणि आता ही जी सदाफुली आहे ना लाल कलरची, तिला पण फुलांचं प्रमाण कमी झालं होतं, पण आता पुन्हा जे आहे ना म्हणजे भरगच्च असे फुलं तिला यायला लागलेले आहेत. आणि बाकी हे सगळं तुम्ही जे आहे ते सगळं रेग्युलर जसं आहे तसंच आहे. आणि झाडांना पण मला पाणी टाकून घ्यायचं होतं, कारण ऊन पडलं ना तर मग चांगलं ऊन पडतं, नाहीतर मग ऊन असतो बाहेर आणि पाऊसही पडायला लागतो, असं सिच्युएशन असते. खालच्या झाडांना काही एवढी जास्त गरज नसते, ज्यांच्या रूट्स खूप मोठ्या झाल्या आहेत त्यांनाच दररोज पाणी द्यायचं गरज पडतंय. बाकीचे जे काही आहे ते एकदा पाणी घातलं की 2-3 दिवससुद्धा नाही घातलं तरी चालतं, कारण ऊन पण आहे पाऊस पण आहे, असं मिक्स वातावरण आहे. फक्त वरच्या ज्या कुंड्या आहेत ना त्यांना मला पाणी द्यावं लागतं, कारण तिथे पावसाचं पाणी त्यांच्यामध्ये पळत नाही. बाकी सगळ्यांमध्ये थोडंफार पाणी जे असतं की हवा आली वगैरे तर मग थोडं थोडं पाणी येऊन जातं, पण वरच्या कुंड्यांमध्ये काही पाणी येत नाही, त्यामुळे तेवढं पाणी जे आहे ते मला नीट चेक करून रोज सकाळी द्यावं लागतं.
गेल्या 1-2 दिवसापूर्वी मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, मला 2-4 वस्तू तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे, ज्या म्हणजे मी ट्रायपॉड वगैरे कुठलं काय कसं यूज करते. पण त्याच्या आधी बघा, मी असे काही बर्ड्स मागवलेले होते आणि ते ना म्हणजे तुम्ही बाल्कनी डेकोर वगैरे करायचं असेल किंवा तुम्ही एखाद्या प्लेन भिंतीला एखाद्या कॉर्नरला पण तुम्हाला डेकोर करायचं असेल ना, मला असं वाटतं की खूप छान हे बर्ड्स तिथे दिसतील. आणि मोस्ट ऑफ आपल्या सगळ्यांच्याच भिंतींना व्हाईट कलर दिलेला असतो किंवा कुठलाही लाईट कलरची भिंत असली ना तरी पण त्यावर खूप छान दिसतील. मागे तिथे सेलो टेप दिला आहे त्यांनी, डबल सायडेड टेप असतो ना तसा, त्याचं फक्त वरचं कवर काढलं आपण, एक लेअर काढली की आपण त्याला चिटकवून घेऊ शकतो. मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की हे कसं दिसेल असं. जेव्हा कधी मी कुठल्या भिंतीला लावेल ना तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेलच, पण ते आताच मला जरा वेळापूर्वी रिसीव्ह झाले होते, म्हटलं चला मग तुमच्यासोबत शेअर करूया. छान आहे त्यांची आणि प्राईस पण मला असं वाटतं की 88 की 89 त्याची प्राईस आहे. फक्त 5 बर्ड्स त्यामध्ये मिळतात आणि मी लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि ज्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, कारण मला बऱ्याच कमेंट येतात की आम्हाला यूट्यूब स्टार्ट करायचं आहे, हे काय ते काय वगैरे भरपूर येतात. आणि यूट्यूबसाठी जे काही 2-4 प्रोडक्ट आहेत माझ्यासाठी, म्हणजे व्हिडिओ शूट करण्यासाठी माझ्याकडे, ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी मी आता हा ट्रायपॉड आता जस्ट घेतला आहे, 4-5 दिवसापूर्वीच घेतला आहे आणि कुकिंगचे जे व्हिडिओ असतात ना ते शूट करण्यासाठी घेतला आहे. महत्त्वाचं म्हणजे याची प्राईस मला एक्झॅक्टली लक्षात नाही, पण 300च्या आत आहे आणि असं जास्त हाईट नाही, याची हाईट कमी आहे. आणि तुम्हाला म्हणजे सेल्फीसारखं पण सेल्फी स्टिक्स असते ना तसं आपण याला यूज करून घेऊ शकतो. हॉरिझॉन्टल व्हर्टिकल दोघंही साईडून जे आहे आपण व्हिडिओ याच्यातून शूट करून घेऊ शकतो. चांगली आहे, खूप दणकट अशी क्वालिटी नाही आहे, पण मी ज्या यूजसाठी याला घेतलेला आहे त्याच्यासाठी अगदी हा परफेक्ट आहे. कुठेतरी बाहेर जायचं आहे आपल्याला आणि तिथे आपल्याला छोटासा ट्रायपॉड घेऊन जायचं आहे, तर मला असं वाटतं की चांगला आहे. बाकी त्यांचं जे होल्ड करण्याचं जे आहे ना, जिथे आपण मोबाईल लावतो ते खूप छान होतं त्याचं. मी तिघांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हा सेकंड नंबरचा आहे, हा 7 फीटपर्यंत याची हाईट जाते आणि त्याच्यामध्ये आपण दोघं हॉरिझॉन्टल व्हर्टिकल शूट करून घेऊ शकतो. हा सगळ्यात आधी माझ्याकडे हा ट्रायपॉड होता जो तुम्ही खालचा बघताय, हा सिल्वर कलरचा, हाच घेतला होता मी आधी. आणि तो त्याची हाईट एवढी जास्त नाही आहे पण आहे बऱ्यापैकी, स्टार्टिंगला तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर मी ही रिंग लाईट मागवून घेतली होती फक्त आणि ती रिंग लाईट जी आहे ना ती याला अटॅच करून दिली मी. आणि हा ट्रायपॉड म्हटलं परत परत काढून यूज करण्यापेक्षा म्हणून मी याला असंच ठेवते एका कोपऱ्यामध्ये, मग काही काढत नाही ही रिंग लाईट प्रत्येक वेळा. जर ही रिंग लाईट काढून घेतली असती तर आता जो नवीन ट्रायपॉड घेतला छोटा तोही घ्यायची गरज पडली नसती. आणि तुम्ही याची अवस्था बघू शकतात किती खराब झाला आहे, त्याला तार, सेलोटेप नको नको ते सगळं लावून ठेवलेलं आहे आणि तरी पण मी त्याला यूज करते अजून. सो असे 3 ट्रायपॉड आहे आणि एक रिंग लाईट आहे जी मी यूज करते सध्या तरी. या सगळ्यांचे लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते, नाहीतर मी प्रोडक्ट तुम्हाला टॅग करून देईल. पण सगळ्यात जास्त जो कुठला प्रोडक्ट म्हणजे कुठला ट्रायपॉड माझा यूज होत असेल तर जो 7 फीटचा होता, जो सेकंड नंबरला तुम्हाला दाखवला, तो माझा सगळ्यात जास्त यूज होतो. आणि आता जे आहे मी इथे आता जरा किचन आवरून घेते. तसं आज बाहेर जेवणाचा प्लॅन चाललेला आहे आणि तुम्ही वातावरण बघितलं असेल, खूप छान मस्त निवांत आहे की आपण कुठेही जाऊ शकतो, अजिबात पाऊस येणार नाही असं वातावरण आहे.
त्यामुळे आम्ही प्लॅन केला की चला कुठेतरी जाऊयात, नाहीतरी मग पूर्ण आठवडाभर घरातच असतो आपण. सो त्यासाठीच आता आम्ही निघतोय आणि त्याच्यासाठीच तयारी वगैरे केली. आणि हा टॉप तुम्हाला आठवत असेल, ही कुर्ती जी आहे ती, तर मी किती दिवसापूर्वी हिला अल्टर करून घेतली होती, पण तिचा काही मुहूर्तच निघत नव्हता. कारण डेली आपण नेहमी घरात असतो, बाहेर जायचं म्हटलं की जीन्स वगैरे वेअर होऊन जाते आणि कुठला तरी नवीन ड्रेस जर आपण घेतला आहे तर त्याला एक दोनदा बाहेर घातल्याशिवाय मग घरी वापरायला काही इच्छा होत नाही. चला असं मी याची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. <laughs> अजून डान्स करायचं तुला? कर कर एकदा एकदा तुझं तुझं सॉन्ग म्हण आणि तुझं तुझं डान्स कर. हां कर.
तू कुठं?
ते नच्चे नच्चेवाला काय ते बोल, कर ना. मी आवाज असं की ना.
तिन नचे अकू तिन नचे आई तिन नचे आ आ आ आ तिन नचे अकू तिन नचे आई तिन नचे आ आ आ.
दमलीस ना? अजून करायचं डान्स?
नाही.
जेवण पोटभर करशील ना मग? आणि हो, इतकी सुंदर दिसते ना म्हणजे ही कुर्ती. याच्यासोबत स्लीव्ज पण आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की स्लीवलेस असेल तर स्लीव्ज पण मिळाला आहे, पण मी काही लावल्या नाही त्याला. बघेल नंतर, वाटलं थोडं तर मग मी लावून घेईल. पण सध्या आज मी हिला घालून जाते आणि मला खूप छान वाटतंय. आणि नवीन सँडल होती, तुमच्यासोबत काही दिवसापूर्वी शेअर केली होती. पियाचं म्हणणं होतं की मम्मा आज हीच सँडल घाल आणि तीच घेऊन पण आली होती. म्हटलं चला मग आज तिचाही मुहूर्त काढूयात आणि तिलाही बाहेर घालूयात, नाही तर पिया घरातच घालून तिला फिरत होती बऱ्याच इतक्या दिवसापासून. आणि ती पण छान तयार झालेली आहे. आणि इतकं छान मस्त उन्हाचं वातावरण होतं आणि अचानक असा पाऊस सुरू झाला आणि आम्हाला असं वाटलं की काही म्हणजे पाऊस काही येणार नाही, तर आम्ही कार न घेऊन जाता आम्ही टू व्हीलरनेच गेलो होतो आणि पाऊस आला होता म्हणून आम्हाला असं रस्त्यात कुठेतरी कोपऱ्यात थांबावं लागलं. जिथे जायचं होतं जेवणासाठी ते तो प्लॅन कॅन्सलच झाला आणि कुठेतरी भलत्याच ठिकाणी जाऊन आम्ही जेवण केलेलं आहे. काय काय आणलंय का तू बॅगमध्ये?
चिप्स चॉकलेट आणि ते कुठला तरी केक सारखं काहीतरी आहे ते.
आणि हां, तर आम्ही सायंकाळी आलेलो आहोत जोगेश्वरी माता मंदिरामध्ये आणि पियाने त्यासाठी चॉकलेट्स, कुरकुरे काय चिप्स तिने जे काही आणलेलं आहे इथे बसून खाण्यासाठी ती घेऊन आलेली आहे. आमच्या घरापासून खूप जास्त डिस्टन्स नाही आहे ह्या जागेचा आणि खूप छान आहे, निवांत आहे, गर्दी वगैरे नसते. आणि आता पावसामुळे सगळ्या डोंगरांवर जे काही गवत उगवलेलं आहे त्यामुळे ग्रीनरी एवढी छान असते ना, जिथपर्यंत बघावं तिथपर्यंत ग्रीनरी असते आणि खूप मन प्रसन्न होऊन जातं. मस्त मोकळी हवाही असते डोंगरावर. आणि म्हटलं कुठेतरी लाँग जाण्यापेक्षा, कुठेतरी दूर जाण्यापेक्षा इथे यावं, निवांत मस्त बसावं, 2 तास घालवावे आणि घरी जावं. पाऊस आला तरी टेन्शन नसतं, घराच्या जवळ असलं तर आपण लगेच रिटर्न जाऊ शकतो. आणि आम्ही जास्त पावसाळ्यामध्ये दूर जाणं प्रेफर करत नाही. आणि काय होतं ना की भेटत पण नाही, जायचं कुठे फिरायला विकेंडला ते पण समजत नाही. गुगलवर सर्च करावं तर तेही काही व्यवस्थित असं काही समजत नाही आपल्याला. तुमच्या कुठे पुण्यामध्ये कुठे असे छान प्लेसेस असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की इथे इथे आम्ही जाऊ शकतो असं. सो चला, इथे आम्ही आलेलो होतो सायंकाळच्या वेळेला आणि खूप मस्त वाटत होतं. आणि असे डोंगरं वगैरे बघितले ना, गेल्या 2 वर्षापासून मी फक्त म्हणजे पावसाळ्यामध्ये जर एक गोष्ट कुठली मिस करत असेल ना, ते म्हणजे मुंबई. मुंबईला म्हणजे पावसाळ्यामध्ये तर वातावरण खराब होतंच सगळं, आजारपण पण खूप असतं. पण एक गोष्ट तिथे खूप छान होती, ती म्हणजे आमच्या घरापासून जवळ होता आदाई वॉटरफॉल. म्हणजे तो वॉटरफॉल ना फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर होता आमच्या घरापासून. आणि मग जे टेरेसवर गेलं तर तो दिसायचा आणि त्याच्यासोबत अजून थोडे दूरचे वॉटरफॉल होते ते पण दिसायचे. म्हणजे एवढी छान प्लेस होती ना ती की घराच्या जवळ असल्यामुळे अगदी पायी पायी जाऊ शकतं असं. तेवढं फक्त मला मुंबईची एक गोष्ट फार जास्त आवडायची आणि बऱ्याच वेळा मला आठवते पण की अरे तिथे राहिलं असतं तर आपण वॉटरफॉलमध्ये गेलो असतो. चला असो, मी इथे काही लिंबाचे पत्ते घेते. म्हटलं बघूया त्याचं काहीतरी DIY बनवूया आणि केसांना काहीतरी असं लावूया, जेणेकरून माझ्या केसांमधला थोडा डॅन्ड्रफ जो आहे तो कमी होईल. काल ना इतकं छान वातावरण मस्त आम्ही फिरून आलो होतो. घरी आल्यानंतर ना म्हणजे असं दमल्यासारखं काही वाटत नव्हतं, एनर्जी खूप होती. म्हटलं चला, मटकी पण होती माझ्याकडे, मटकीची भाजी बनवली होती आणि जरा उरवली होती की दुसऱ्या दिवशी जे आहे ते पोहे बनवायचं आणि त्यामध्ये मटकीची भाजी टाकून जे आहे ते खायचं. आणि तसाच सगळा हा प्लॅन जो आहे आज सकाळी आम्ही केलेला आहे. तर्री पोहे म्हणतात ना तशातला प्रकार खूपच छान लागतो. तुम्ही अजून मटकी आणि पोहे खाल्ला नसेल तर नक्की ट्राय करा.
नको.
लावू लावू असं तुझं हेअर वॉश करायचंच आहे आज.
नाही.
तर मी कालच्या दिवशी जे लिंबाचे पत्ते आणले होते ना, त्यांचा मी जस्ट म्हणजे असं मिक्सरमध्ये टाकलं आणि थोडं पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि त्याचा जो आहे असा ज्यूस बनवून घेतलेला आहे. आणि हा ज्यूस, हां ओके, सो असा ज्यूस बनवून घेतला आणि आता मी हा ज्यूस जो आहे मस्त इथे केसांना लावून घेते, जेणेकरून थोडा डॅन्ड्रफ कमी होईल. असं मी ऐकलं होतं की लिंबामध्ये जो कडूनेस असतो त्याच्यामुळे डॅन्ड्रफ कमी होतो आणि बरेच त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज असतात, अँटी फंगल बॅक्टेरिया असेल तो पण चालला जातो मे बी. आता बघूयात. तसं मी याच्या आधी पण 2-4 वेळा लावलं आहे, पण खूप म्हणजे जरा वर्ष झाले असतील आणि वर्षापासून मी काही असं लावलेलं नाहीये. सो बघूयात, काही इफेक्ट पडला तर मग तुम्हाला सांगते मी तसं.
मम्मी, मग तुझं हेअर स्कार्फ ते दोघं कडू होऊन जाईल.
अगं पण मी वॉश करणार आहे ना त्याला, वॉश केल्यानंतर सगळं निघून जातं.
आणि मम्मा, तू माझी अंघोळ कधी करणार आहे?
करायची आंघोळ?
हा.
करते ना, हे माझं लावून होऊ दे मग याला.
काय आणलं गं? कप दाखव, दाखव बरं कसं कप बनवला तू नवीन. फोकस होईल का पण ते? दिसतंय? हा. <laughs> इकडे माझ्यावर फोकस घ्या आता आणि इकडे येऊन इथून दाखव. इथे उभा राहा, इथून दिसशील तू छान. आता इथून नाही, तिथून तू दिसतच नाही. इथे उभा राहा. हा, इथे. याच्यामध्ये बोटं नुसतं हे कसं धुण्याचे कसं केले सांगू? पहिले मी त्याला थोडंसं लाईन बनवून घेतले, मग त्याला असं थोडं टाकून घेतलं. मग एक ही वरची साईड आहे ना, तिला ग्लू चिपकून खालच्या खाली फेस करून लावून दिली. आता जी खालची
ज्या उद्देशाने मी तो मागच्या 2 क्लिपचा आवाज ठेवला होता ना, की तो यासाठीच ठेवला होता की तुम्हाला जरा हसायला यावं, कारण तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आलेला आहात म्हटल्यावर थोडं हसणं तर बनतंच. चला आता मी इथे ना मस्त अंघोळ केली आहे, हेअर वॉश केलेला आहे. म्हणजे तसं मला काही एवढा फरक वाटत नाही आहे आणि एका वॉशमध्ये काही फरक पडणार पण नाही त्या निंबाच्या पत्त्यांचा. पण हळूहळू आपण थोडी एक्स्ट्रा पण काळजी घेतली तर गोष्टींचा जो असतो तो रिझल्ट दिसायला लागतो. आणि मी होपफुली पॉझिटिव्ह याच्याने आहे की नाही, हळूहळू एक एक गोष्टींनी मला काही ना काही रिझल्ट मिळेल आणि जो काही हेअरफॉल आहे, डॅन्ड्रफ आहे तो हळूहळू कमी होईल. पिया इथे तिच्या बनवलेल्या क्राफ्टचा तो जो कप होता त्यामध्ये तिने मला आता चहा बनवून आणलेली आहे. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी ना मुलांना म्हणजे थोडं असं म्हणतात ना की त्यांना जरा असं हरभऱ्याच्या झाडावर चढावं लागतं की वाव किती छान आहे, तेव्हा त्यांचा पुढचा वेळही छान प्रोडक्टिव्ह जातो, नाहीतर मग TV मोबाईलमध्येच जातो. आणि आपण छान म्हणलो की मग त्यांना वाटतं की नाही अजून काहीतरी आपण बनवावं. आणि हे जे तुम्हाला मी छान छान छोटे छोटे फुलं दाखवते आहेत ना, हे बेबी सन रोजचे आहेत. बघा इतके फुलं आले आहेत ना त्याला आणि इतके छान ब्राईट कलर असतो ना, आणि एक फूल ना म्हणजे 3 ते 4 दिवस ना उमलत असतं. खूप छान आहे आणि इझिली अगदी छोटीशी पण कटिंग तुम्ही लावली ना, मी हे कटिंगनेच ग्रो केले एवढे प्लांट्स, बरेच मी कट पण केले, बरेच मी कापून फेकले पण आहेत, पण इझिली ग्रो होतं ते. तुम्हाला मिळालं कुठे तर नक्की 1-2 जे आहेत ना अशा काड्या फक्त तुम्ही कुंडीमध्ये टाकून द्या, बघा खूप छान ग्रो करतं. आणि आता मी इथे सगळं किचन आवरते, कारण सकाळचं ब्रेकफास्टचं बऱ्यापैकी इथे सामान पडलं आहे. पियाचं इथे लुडबुड चालली आहे, हे घेऊन जाऊ दे, ते घेऊन जाऊ दे बाहेर खेळण्यासाठी. आणि हे सगळं आवरून झाल्यानंतर मग मला स्वयंपाक बनवायला लागायचं आहे, कारण संडेच्या दिवशी आपण उशिरा उठत असतो आणि मग सगळे कामं लेट होतात. हे सगळं आवरते मी, मस्त स्वयंपाक बनवते. आणि जेवण झाल्यानंतर आम्हाला माझ्या भावाला भेटायला जायचं आहे. त्याचे फोटो मी लास्टला ॲड केलेले आहेत आणि मला नाही वाटत की यापेक्षा अजून काही जास्त खास घडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मी इथे संपवते आणि अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.